जागृती शुगर ऊस पुरवठा शेतकऱ्यांना 3000 रुपये पेक्षा अधिक भाव देणार. जागृती शुगरच्या नूतन कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्पाचा शानदार शुभारंभ. चालू गाळप हंगामातील 5,75,000 ऊस उत्पादित केलेल्या साखर पोत्याचं संपन्न. शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती घडवून आणणारा जागृती कारखाना चालू गळीत हंगामात ऊसाला कमीत कमी 3000 रुपये प्रति टन दर देणार असून शेतकऱ्यांचे आर्थिक, शैक्षणिक, आरोग्य यासह सामाजिक जीवनमान उंचावण्यासाठी मांजरा परिवारातील सर कारखाने प्रयत्नशील राहणार असल्याचं साखर कारखाने प्रयत्नशील राहणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री तथा जागृती शुगरचे संस्थापक अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख यांनी गुरुवारी येथे बोलताना केले. ते देवणी तालुक्यातील तळेगाव तालुका देवणी येथील जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज येथील नूतन कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्पाच्या शानदार सोहळ्याच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा माजी आमदार धीरज विलासराव देशमुख, तर विशेष उपस्थिती म्हणून माजी आमदार त्र्यंबक भिशे, जागृती शुगरचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव मोरे, राज्य साखर संघाचे संचालक आबासाहेब पाटील, रेणा साखरचे माजी चेअरमॅन यशवंतराव पाटील, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्रीशैल्य उडगे, रेणाचे अध्यक्ष सर्जेराव मोरे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, 21 शुगरचे उपाध्यक्ष विजय देशमुख, विलास साखर कारखान्याचे उपाध्यक्ष रवींद्र काळे, लातूर बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, उदगीर बाजार समितीचे सभापती शिवाजी हुडे, उपसभापती प्रीती भोसले, रेणाचे उपाध्यक्ष अनंतराव देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक अशोक गोविंदपूरकर, जयेश माने, पृथ्वीराज शिरसाट, जिल्हा बँकेच्या संचालिका सौ स्वयंप्रभा पाटील, श्रीमती लक्ष्मीबाई भोसले, मारुती पांडे, राजकुमार पाटील, व्यंकटराव बिरादार, मारुती महाराज साखर कारखान्याचे अध्यक्ष शामराव भोसले, उपाध्यक्ष सचिन पाटील, शिलाताई पाटील, बालाजी बिराजदार, संभाजी रेड्डी, उजाला बायो एनर्जीचे CEO doctor Alok Agarwal, उजालाचे संचालक कीर्ती प्रजापती, जागृती शुगरचे जनरल मॅनेजर गणेश येवले यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. शेतमालावर प्रक्रिया करणारी कारखानदारी सक्षम होण्याची गरज, माजी मंत्री दिलीपराव देशमुख. यावेळी बोलताना दिलीपरावजी देशमुख म्हणाले की कारखाने हे समाजातील प्रत्येक घटकाला दीर्घकाळ मदत देणारे घटक आहे. शासनाच्या तुटपुंज्या मदतीची अपेक्षा न ठेवता शेतकऱ्यांनी स्वावलंबी बनले पाहिजे. ऊस हे ऊर्जा निर्माण करणारे पीक आहे. त्या माध्यमातून समाजातील सर्वच घटकांचा सर्वांगीण विकास होणे गरजेचे आहे. शेतमालावर प्रक्रिया करणारी कारखानदारी सक्षम होणे आवश्यक असून त्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक चांगले दिवस येणार आहेत. अधिकाधिक भाव देताना कारखान्यांनी आपले अर्थकारण बिघडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असे सांगून जागृती शुगर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाला कमीत कमी 3000 रुपये प्रति मेट्रिक टन भाव देणार असल्याचं सांगून जागृती शुगरने नेहमीच शेतकऱ्यांना अधिक भाव देण्याचा प्रयत्न केला असून यावर्षी योग्य भाव देण्याचा प्रयत्न राहणार असल्याचं त्यांनी सांगितले.
ऊर्जा क्षेत्रात जागृती शुगर अव्वल स्थानी, माजी आमदार धीरज देशमुख. यावेळी बोलताना जिल्हा बँकेचे चेअरमॅन धीरज देशमुख म्हणाले की आगामी काळात कारखान्यांनी हरित ऊर्जा क्रांती करण्याची आवश्यकता असून त्या दृष्टीने मांजरा परिवाराने आगामी 10 वर्ष डोळ्यांसमोर ठेवून नियोजन सुरू केले आहे. आपला भाग ग्रीन बायो एनर्जीची राजधानी होणे अपेक्षित आहे. उपपदार्थ उत्पादनात वाढ करून साखर उद्योगाने स्वयंपूर्ण होणे आवश्यक असून त्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिकाधिक दर देणे शक्य होणार आहे. ऊर्जा क्षेत्रात जागृती शुगरने अव्वल स्थान पटकावले आहे असे सांगून लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांनी जी 1984 पासून या साखर कारखानदारीत जी शिस्त घालून दिली आहे, त्याच पद्धतीने माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब, माजी मंत्री आमदार अमितजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली परिवारातील सर्व साखर कारखाने नवनवीन तंत्रज्ञान विकसित करत उपपदार्थ प्रकल्प सुरू करून शेतकऱ्यांना अधिकाधिक भाव देण्याचा प्रयत्न करीत आहेत. आगामी काळात परिवारातील सर्वच साखर कारखान्यांची हरित ऊर्जा क्रांती करण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे असे ते यावेळी म्हणाले. जागृतीने 14 वर्षात आधार विश्वास दिलाय. प्रास्ताविक करताना जागृती शुगरचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव मोरे यांनी जागृती शुगरच्या 14 वर्षांचा कालखंडात कारखान्याने अतिशय सूक्ष्म नियोजन, पारदर्शकता ठेवून माजी मंत्री दिलीपराव देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम केलंय. कारखान्याचे नवीन तंत्रज्ञान विकसित करून उपपदार्थ प्रकल्पित कार्यान्वित केल्याने ऊसाला योग्य भाव देण्यात आलाय. जिल्हाभरात कधी काळी 10 लाख टन ऊसाचे गाळप व्हायचे, आज 70 लाख टन उत्पादनाची क्षमता झालेली आहे. यामुळे 10 पट एरिकेशन वाढले आहे असे सांगून जागृती शुगरने नेहमीच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना FRP पेक्षा अधिक दर देत लोकांचा विश्वास संपादन केलाय असेही त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाचे आभार जनरल मॅनेजर गणेश येवले यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.